रुजू होण्याच्या दुसऱ्याच दिवशी प्रशिक्षणार्थी महिला मुख्याधिकाऱ्याचा विनयभंग. मद्यधुंद एका राजकीय नेत्यासह त्याच्या एका साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील मंठा येथील घटना. शासकीय विश्रामगृहातील खोलीत घुसून केले असभ्य वर्तन. जालना जिल्ह्यातील मंठा शहर नगर पंचायतमध्ये प्रशिक्षणार्थी मुख्याधिकारी म्हणून सोमवार रोजी एक अडतीस वर्षीय महिला अधिकारी रुजू झाल्या होत्या. नुकत्याच रुजू झाल्यामुळे त्यांची तात्पुरती निवास व्यवस्था मंठा शहरातील शासकीय विश्रामगृहातील एका खोलीमध्ये करण्यात आली होती. सदर महिला अधिकारी आपल्या खोलीत थांबलेल्या असताना मद्यधुंद अवस्थेत असलेले दोन इसम त्यांच्या खोलीत घुसले. त्यापैकी एकाने मी भाऊसाहेब गोरे असून मी D P T C member आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आलो आहोत असे सांगितले. त्यावेळी सदर महिला अधिकाऱ्याने मला तुमच्या सहकार्याची गरज नाही असे म्हणत खोलीतून बाहेर जाण्यास सांगितले. तरीही त्या दोघांनी खोलीतून बाहेर न जाता खोलीतच थांबून सदर महिला अधिकाऱ्यांच्या मनास लज्जा वाटेल असे वर्तन करून विनयभंग केला आहे. हे दोघे तेवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी त्यांना धमक्या देत अर्वाच्य भाषा वापरली. या प्रकरणामुळे भयभीत झालेल्या या महिला अधिकाऱ्याने काल रात्री तातडीने जालना येथे येऊन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांची भेट घेऊन आपबीती सांगितली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्याशी संपर्क साधून तात्काळ गुन्हा नोंदवण्याची सूचना केली. त्यावरून रात्री उशिरा कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये सदर महिला अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी भाऊसाहेब गोरे व त्याचा एक साथीदार अशा दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा पुढील तपासासाठी मंठा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे.